श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. जय श्री भोलेनाथ. जय श्री शिवशंकराय नमः. आज आपण श्री शिवलीलामृताच्या नवव्या अध्यायाचे कथासार वाचणार आहोत. या नवव्या अध्यायामध्ये भस्माचा महिमा वर्णन केलेला आहे. श्री शिवलीलामृत अध्याय नववा. सूत श्रोत्यांना म्हणाले, अशा प्रकारे शिव उपासना श्रेष्ठ आहे. जे सतत शिवनामाचा जप करतात, त्यात सदा रममाण असतात, ते शिवपदाला प्राप्त होतात. ऐका, तुम्हाला मी एका शिवभक्ताची कथा सांगतो. एक नामदेव नामाचा महाज्ञानी आपल्या अंगाला भस्म लावून सदा दिगंबर अवस्थेत एकटाच अरण्यात संचार करीत असे. सतत शिवनाम स्मरण व आत्मज्ञान चर्चा या व्यतिरिक्त तो काहीही बोलत नसे. हा प्रतिशंकराचा अवतार आहे असे लोकांना वाटे. एकदा एकटाच अरण्यात संचार करीत असता भुकेने व्याकुळ झालेल्या ब्रह्मराक्षसाने नामदेवाला पाहिले व खाण्यासाठी पकडले. तेव्हा नामदेवाच्या अंगाचे पवित्र भस्म ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागले. त्याबरोबर त्याची आसुरी वृत्ती जाऊन सर्व पापाचा ऱ्हास झाला. तो पुनीत होऊन दिव्य रूप झाला आणि पूर्वजन्माचे स्मरणही झाले. तेव्हा त्याने नामदेवाचे चरण धरले व हे सर्व तुमच्या कृपेने झाले आहे, त्यायोगे मी पावन झालो आहे असे म्हणून मी दर्शनानेच झालो झाले आहे असे म्हणून त्याने मागील पंचवी जन्मी कोण होतो हे सविस्तर नामदेवाला सांगितले. पुढे नामदेवाच्या अंगाचा भस्माचा स्पर्श होताच तो यमलोकी न जाता शिवलोकी गेला. याविषयी एक मृत ब्राह्मण प्रेताची कथा सांगितली व भस्म महिमा ही सांगितला. त्यायोगे तो राक्षस कैलासाला गेला. सूत पुढे श्रोत्यांना म्हणू लागले, सज्जन हो, सत्संगतीचा महिमा अगाध आहे. ज्याचा जसा भाव असतो तसा तो लाभ प्राप्त होतो. सुताने दुसरी कथा सांगितली.
पांचाळ देशाच्या राजसिंह केतूचा एकदा अरण्यात शिकाऱ्याला गेला. त्याबरोबर काही भिल्लही होते. शिकार शोधार्थ हिंडत असता त्याच्या पडके शिवालय दिसले. त्या मंदिरात एक भिल्ल व सेवाकरी कर गेला असता एक सुंदर शिवलिंग दिसले. त्याने राजाला दाखवले. त्याची मनोभावी सेवा करावी लागली. भिल्लाने कबूल केले व सेवा कशी करावी विचारले. राजाने दररोज चिता भस्म लावून नैवेद्य दाखवावा असे सांगितले. भिल्लाने ते शिवलिंग घरी आणून योग्य स्थापना केली व दररोज नवे चिता भस्म आणून पत्नीसह नैवेद्य दाखवून श्रद्धेने पूजा करू लागला. त्याची शंकराने परीक्षा घेतली. चिता भस्म कोठेही मिळाले नाही. शिवपूजा खंडित होईल म्हणून त्याचे पत्नीने स्वयंपाक करून स्वतः जाळून घेतले व ते भिल्लाने भस्म घेऊन नियमाप्रमाणे पूजा केली व नेहमीप्रमाणे पत्नीला नैवेद्य दाखव म्हणून सांगितले. तेव्हा खरोखर पत्नी तेथे नैवेद्य घेऊन आली. हे पाहून आश्चर्य वाटले. दोघांनीही यथासांग पूजा करून शंकराला नमस्कार केला. अशा प्रकारे शिव उपासनेचा अगाध महिमा आहे. ते दोघेही शिवकृपेने शिवपदास प्राप्त झाले. हे पाहून शिवकेतू राजाने श्रद्धेने शिवनाम स्मरण करून तोही शिवलोकी गेला. अशा प्रकारे आज आपण शिवलीलामृत अध्यायाचा नववा अध्याय पाहिला. याचं कथासार गोष्टीरूप रूपांतर आज आपण ऐकलं. यामध्ये आज आपण भस्माचा महिमा ऐकला.